उपवासाला तेच तेच साबुदाणा खिचडी भगर खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण झटपट होणारे उपवासाचे धिरडे बनवणार आहोत. बनवायला खूप सोपे आहेत आणि उपवास जरी तुमचा नसेल तरीसुद्धा आवर्जून बनवून बनवून खाल एवढे चविष्ट लागतात. तर या महाशिवरात्रीला असे हे उपवासाचे धिरडे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकता धिरडे एकदम छान जाळीदार असे मऊसूद झाले आहे. चला तर आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे धिरडे बनवण्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी भरून एवढं भगर घेतले आहे. नंतर पाव कप पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. भगर आणि साबुदाणा पाणी घालून दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे व नंतर नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून एक ते दीड तासासाठी हे आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. एक ते दीड तासानंतर याच्यातील एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भगर आणि साबुदाणा भिजवलेलं घालायचं आहे. नंतर याच्यात आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची घालू शकता किंवा प्लेनसुद्धा बनवू शकता. थोडंसं पाणी याच्यात ठेवलं आहे. नंतर एक मोठा कच्चा बटाटा साल काढून कट करून घेतला आहे. थोडंसं आलं घातलं आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घातले आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे मी प्लेनच बनवणार आहे कारण चटणी तिखट बनवणार आहे. जर तुम्हाला याच्यातच हिरवी मिरची घालायची असेल तरी घालू शकता. थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर एका बाउलमध्ये हे मी काढून घेतलं आहे. थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून एक दोन चमचे याच्यात मी पाणी घातलं आहे आणि छान हे मिक्स करून घेतलं आहे. नंतर गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. तव्यावरती थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि एक ते दोन पळी बॅटर घालून हे धिरडं आपल्याला छान पसरवून घ्यायचं आहे. खूप छान जाळीदार असं हे उपवासाचे धिरडे बनवून तयार होतात आणि खायलासुद्धा खूप छान खमंग असे लागतात. तर धिरडं मी तव्यावरती पसरवून घेतलं आहे. वरून आणखी थोडंसं तूप घालायचं आहे आणि साईडनीसुद्धा थोडंसं तूप सोडायचं आहे. हे धिरडे तुम्ही साध्या चपातीच्या तव्यावर सुद्धा बनवू शकता, अजिबात तव्याला चिकटत नाही. तुम्ही बघू शकता मी चपातीचाच तवा इथे वापरला आहे. डोशाचा तवा वगैरे अजिबात वापरायची गरज नाही. खालून छान भाजून झाल्यानंतर हे धिरडे पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता धिरड्याला एक छान अशी जाळी आलेली आहे. दोन्ही साईडने छान धिरडं भाजून झालेलं आहे.
काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने इथे मी आणखी एक धिरडं तुम्हाला बनवून दाखवत आहे. तव्यावरती थोडंसं तूप घातलं होतं आणि धिरड्याचं बॅटर पसरवून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व धिरडे बनवून घेते. तर बघू शकता प्रत्येक धिरड्याला एकदम छान अशी जाळी पडलेली आहे. इथे आपले एवढ्या प्रमाणात पाच धिरडे बनवून तयार होतात. इथे मी चटणीसुद्धा बनवली आहे. तर या महाशिवरात्रीला असे हे उपवासाचे झटपट होणारे धिरडे नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.